नमस्कार, Maharashtra Kesariच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी वळला यांत्रिकी शेतीकडे, कमी खर्चात धानाची कापणी व मळणी, मजूर मिळत नसल्याने शेतकरी अडचणीत, भाताच्या जिल्ह्यात मका उत्पन्न वाढले. गोंदिया जिल्हा हा भाताचा जिल्हा म्हणून सर्वत्र ओळख आहे. या जिल्ह्यामध्ये शेतकरी पारंपरिक पद्धतीने उन्हाळी व पावसाळी या दोन ऋतूमध्ये भाताची शेती मोठ्या प्रमाणात लावून भरघोस उत्पन्न मिळवतो. जिल्ह्यामध्ये पूर्वी होणारी भात पिकाची शेती ही बैलबंडीच्या माध्यमातून तसेच मजुरांच्या साहाय्याने केली जायची. मात्र आता शेतकऱ्यांना मजूर मिळत नसल्यामुळे शेतकरी यांत्रिकी शेतीकडे वळले आहेत. त्यातच काही शेतकऱ्यांचे अनुभव आहे की मशिनरीचे युग आल्याने शेतकऱ्यांना कमी खर्चात धानाची कापणी व मळणी होत आहे. याच भाताच्या शेतीतून अनेक नागरिकांना पूर्वी रोजगार मिळायचे, तर जनावरांना सुद्धा याच शेतीमध्ये कामाला लावायचे. त्या जनावरांच्या विष्ठेतून मिळणारे गोबर पासून शेतकऱ्यांना खत देखील मिळायचे. शेतकरी आता यांत्रिकी युगाकडे वळला असून शेतीमध्ये काम करणारा मजूर वर्ग देखील शेतीतून नाहीसा झाल्यासारखे चित्र आहे. शेताची नांगरणी करणारे बैलबंडीचा वापर करणारे शेतकरी देखील विलुप्त झाल्याचे चित्र आहे. पूर्वी शेतकरी धान कापून त्याचे गंजी तयार करून त्यानंतर मशीनद्वारे किंवा बैलबंडीच्या साहाय्याने भात पिकाची मळणी करून तणस वेगळी व धान वेगळा करण्याची प्रक्रिया करत होते. मात्र ते दिवस आता फोटोपुरतेच राहतील की काय असे चित्र तालुक्यात दिसायला सुरुवात झाली आहे. शेतीमध्ये राबणारे बैल आता फक्त रेतीमध्ये राबायला लागले आहेत आणि शेतकऱ्यांची शेतीमध्ये राबण्यासाठी आता तांत्रिक साधनांचा वापर करून कमी वेळामध्ये शेती कशी करता येईल यावर शेतकरी भर देत आहेत. त्याचबरोबर गोंदिया जिल्हा हा भाताचा जिल्हा असला तरी या जिल्ह्यात आता मोठ्या प्रमाणात फळबाग तसेच मक्का पीक देखील मोठ्या प्रमाणात शेतकरी घेत आहेत. यामुळे पारंपरिक असलेली भाताची शेती भविष्यात विलुप्त होते की काय अशी भीती व्यक्त होत आहे. शेतकरी मशिनरीचा वापर करून कमी वेळामध्ये कशी शेती करता येईल तसेच बचत कमी कशी होईल याकडे लक्ष देत देत आहे. तर दुसरीकडे शेतकऱ्यांना शेतीमध्ये काम करण्यासाठी देखील मजूर मिळत नसल्याने या मार्गाचा अवलंब करावा लागत आहे. ट्रॅक्टर व हार्वेस्टरच्या साहाय्याने शेतकरी मोठ्या प्रमाणात शेती करीत आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये काही भागात बारा तास तर काही भागात आठ तास शेतकऱ्यांना वीज पुरवठा होत आहे. त्यामुळे भाताची शेती करणाऱ्या अनेक शेतकऱ्यांना ते परवडण्यासारखे नाही. त्यामुळे शेतकरी आता मका शेतीकडे वळू लागला आहे. काही शेतकऱ्यांचे सांगणे आहे की पूर्वी धान पिकाच्या शेतीमध्ये एका एकराला म्हणजे कापणी आणि मळणीला सात हजार रुपये खर्च यायचा. त्यातही दहा एकर शेतीला दहा दिवस लागायचे. आता हार्वेस्टरमुळे एका एकराला तीन हजार रुपये खर्च येते आणि दहा एकर शेतीचे काम एका दिवसात होते. त्यामुळे यांत्रिकी युगात शेतीचे काम आता पूर्वीपेक्षा कमी खर्चात आणि कमी वेळात होत आहे.
भाताच्या शेतीमध्ये मजुराचा प्रॉब्लेम आहे.
आणि किडीचा प्रॉब्लेम आहे आणि पाण्याची लाईनची स समस्या आहे. आणि मक्याच्या शेतीवर लाईनीची शेती परवडते, म्हणजे धानापेक्षा मका परवडते.
काय सांगाल, सध्या तुमच्या शेतामध्ये धानाची शेतीची कापणी सुरू आहे मशीनद्वारे.
हो.
पूर्वी लेबरच्या माध्यमातून धान कापून भारे बांधण्याची प्रक्रिया होती, आता जे तुम्ही प्रक्रिया करत आहे याच्यामध्ये काय फरक आहे, काय सांगाल?
होते. त्याच्यामध्ये मजुराची बचत आहे आणि पैशाची पण बचत आहे आणि वेळेची पण बचत आहे. एका दिवशी दहा एकर शेती कापून सतनानी चुरणी वगैरे सर्व सर्व धान घरी जातात आणि मजुराचा काय दहा दिवस लागतील त्याला, मग कापा, मग बांधा, मग हे करा, लेबल पहा, म्हणजे बहुत प्रॉब्लेम आहे त्याचा आणि पैसे पण बचत आहे. मजुराची नी ब ब- कापल्याने सात हजार रुपये लागतात आणि मशीनना तो तोडल्यानंतर तीन हजार रुपयात काम होते.
एकरी तुमचे चार हजार रुपये वाचून राहिले सांगायचे.
एकरी चार हजार रुपये वाचून राहिले आणि वेळही वाचून राहिली.
ते भाताची पण परवडते, जसा शेतीला मुबलक पाणी राहिला, चोवीस तास विद्युत मिळाली, पण भात पण परवडते.
एकरी किती होते भाताची शेती?
तरी पण एकरी चांगली पिकली तरी साधारण तीस क्विंटल, बत्तीस क्विंटल, पंचवीस क्विंटलच्या वरूनच.
आणि मका?
मका तो पण तेवढाच होते, पंचवीस तीस.
पण त्याला खर्च
खर्च?
हा, मक्याला थोडा खर्च कमी आहे, पण त्याला खत भरपूर लागते, पाणी कमी लागते.
पाणी कमी.